नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं कृषी जागर या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओजच्या अपडेटसाठी, कारण आपण या चॅनलवरती दररोज कापूस या पिकाचे चालू बाजारभावाचे व्हिडिओ टाकत असतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर बाजार समिती आहे अमरावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 105 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7125 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7450 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7287 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 4700 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 331 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6400 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7150 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 6775 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2338 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6875 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7075 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7025 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटजी. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7100 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1200 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7050 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7310 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे काटोल. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 203 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6700 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7075 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आहे वर्धा. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 1500 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7421 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7421 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू. या बाजार समितीमध्ये कापसाची आवक झालेली आहे 2190 क्विंटलची. तर कमीत कमी दर चालू आहे 7130 रुपये प्रति क्विंटल, जास्तीत जास्त दर चालू आहे 7355 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर चालू आहे 7290 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यातील कापूस या पिकाचे चालू बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि ती जवळची घंटी देखील दाबा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.